तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाने नेहमीच दूध उत्पादक सभासदांच्या बरोबरच प्राथमिक दूध संस्थांचेही हित जोपासले असून गोकुळ संलग्न दूध संस्थांचे बळकटीकरण करण्यासाठी दूध संस्था इमारत बांधकाम अनुदान योजनेमध्ये गोकुळला प्रतिदिन 1 ते 400 लिटरपर्यंत दूध पुरवठा करणाऱ्या संस्थेस 10,000 रुपये व प्रतिदिन 501 लिटरच्या पुढील दूध पुरवठा करीत असलेल्या संस्थेस अनुदान रकमेत 15,000 रुपयाची वाढ करण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये करण्यात आला आहे. ही अनुदान योजना दिनांक 1/7/2024 रोजीपासून लागू करण्यात आलेली आहे, अशी माहिती गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी बोलताना गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, गोकुळला जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील 6500 प्राथमिक दूध संस्थानांच्या माध्यमातून जवळजवळ 16 लाख लिटर प्रतिदिन संकलन केले जाते. दूध संस्था इमारत बांधकाम अनुदान योजना संघाने सन 1990 पासून चालू केली असून आतापर्यंत गोकुळ संलग्न 915 प्राथमिक दूध संस्थांना 2,38,30,000 रुपये इतके इमारत बांधकाम अनुदान संघामार्फत केले आहे. या योजनेमध्ये ज्या गोकुळ संलग्न प्राथमिक दूध संस्था नवीन इमारत, जुनी इमारत खरेदी अथवा दुसरा मजला व स्वमालकीच्या इमारत शेजारी बांधकाम केलेस अशा दूध संस्थांना प्रोत्साहनपर त्यांच्या संकलनानुसार अनुदान दिले जाते. परंतु सध्या इमारत बांधकामासाठी लागणाऱ्या साहित्याचा उदाहरणार्थ स्टील, वाळू, सिमेंट, खडी, फरशी व मजुरांचा पगार इत्यादी दर वाढलेले आहेत व सध्याचा महागाईचा विचार करता संस्थांना इमारत बांधण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी आर्थिक अडचण निर्माण होत आहे. यामुळे सध्याच्या देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी अशी संस्थांच्याकडून वारंवार मागणी होत होती. यानुसार अनुदानात रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इमारत बांधकाम अनुदानात संघास 1 ते 100 लिटर दूध पुरवठा करणाऱ्या दूध संस्थेस 32,000 रुपये, 101 ते 200 लिटर दूध पुरवठा करणाऱ्या दूध संस्थेस 37,000 रुपये, 201 ते 300 लिटर दूध पुरवठा करणाऱ्या दूध संस्थेस 40,000 रुपये, 301 ते 500 लिटर दूध पुरवठा करणाऱ्या दूध संस्थेस 45,000 रुपये, तर 501 लिटर दूध पुरवठा करणाऱ्या दूध संस्थेस 50,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला असून सन 2010 पूर्वी अनुदान दिलेले आहे अशा संस्थांना मागील दिलेले अनुदान वजावट करून शिल्लक राहिलेली रक्कम दुसरा मजला अनुदान म्हणून अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे आवाहनही त्यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.